Jarange Patil यांना नाशिकमधून सकल मराठा समा-, सह-, समाजाचा अहवाल हा सादर केला जाणार आहे. तपोवनामधल्या शेवंता लॉन्स इथे ही सकल मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. छगन भुजबळ हे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरण्याची चर्चा सुरू झाली आहे आणि या सगळ्यामुळे आता मराठा समाज चांगलाच आक्रमक झालेला दिसतोय. Manoj Jarange पाटील यांच्या आवाहनाच्या नंतर नाशिकमध्ये ही महत्त्वाची बैठक गुरुवारी पार पडणार आहे. अपक्ष म्हणून सकल मराठा समाज नेमकं कुणाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, गुरुवारी नाशिकमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे आणि नाशिकमधून सकल मराठा समाजाचा अहवाल सुद्धा दिला जाणार आहे. हा अहवाल नेमका काय असेल?
यामिनी, आपल्याला माहिती आहे की Manoj Jarange पाटील यांनी काही दिवसांपूर्वी सभा घेतली होती.
हम्म.
राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी उपोषण करण्यात आली होती त्या उपोषणकर्त्यांना बोलावून एक बैठक Manoj Jarange पाटील यांनी घेतली होती आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कुठे उमेदवार द्यायचा किंवा त्या सगळ्या संदर्भामध्ये नेमकी काय स्थिती आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं गुरुवारी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म.
तपोवनातील शेवंता लॉन्स या ठिकाणी ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याबाबतची जी चर्चा सुरू झाली आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाज आक्रमक झालेला आहे.
बरं. हो.
एकूणच छगन भुजबळ जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्यांच्या समोर तुल्यबळ उमेदवार द्यायचा याबाबतचं या, या ठिकाणी या बैठकीत मंथन होणार आहे आणि त्या सगळ्या अहवालाच्या मध्ये या उमेदवाराचं नाव देखील असण्याची शक्यता आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे एकूणच निवडणुकीच्या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ नाशिकमधून उभ्या राहण्याच्या किंवा पक्षाला आग्रही धरून या जागेच्या बाबतची मागणी केली जाते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बरं. ठीक आहे.
यामिनी.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या अपडेटसाठी.